हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी खूप दिवसापासून दीदीचे केस गळत होते, त्याच्यासाठीच मी आज तेल बनवते. आणि हे तेल मी ना सतत बनवत आलेले आहे, त्याचा खूप छान रिझल्ट आहे, त्याच्यामुळे तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्या घरातच उपलब्ध असतात. दीदीचे केस आहे ना असे थोडेसे लालसर दिसतात, त्याच्यामुळे मग मी घरी तेल बनवलं का ते तेल ती लावते तर असे काळे काळे ते केस दिसायला लागतात आणि माझे सुद्धा केस थोडेसे असे पांढरे व्हायला लागलेले आहेत. तर इथे आल्यापासून ना वेळच नाही मिळत की काही बनवावं आणि लावावं, केसांना म्हणा किंवा स्किनला म्हणा, त्वचेला म्हणा, चेहऱ्याला म्हणा असं. तर त्याच्यामुळे ना दीदी सारखी म्हणत होती की मम्मी माझे केस खूप गळतात, मला केसांचं काहीतरी कर असं म्हणत होती. आणि खरंच ह्या घरात आल्यापासून आहे ना केसांसाठी अजिबात म्हणजे स्किन म्हणा किंवा केस म्हणा अजिबात केअर होतच नाही आहे. इथे आल्यापासून साफसफाई हे ते पाहुणे खूप असं म्हणजे अडचण होते, त्याच्यामुळे ना हे दुर्लक्षच करत होती मी. आणि ती खूप मागे लागली होती की मम्मी काहीतरी कर. मग नर्सरीमधून झाड आणलेलं होतं बघा रोजमेरीचं, तर ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं होतं. ते मला नर्सरीवाल्याकडेच मिळालं, ते पण बाय चान्स मिळालं मला. खूप मी नर्सरीवाल्याकडे गेली होती झाडं घेण्यासाठी, त्यांच्याकडेही विचारलं पण रोजमेरीचं झाड काही मिळालं नव्हतं. ऑनलाईन पण सर्च केले होते खूप, पण तिथे काय म्हणजे ते फक्त ते आपलं रोजमेरीचं पाणी असतं वॉटर, ते बॉटल आम्हाला दाखवायचे. म्हणजे आपण सर्च केलं रोजमेरीचं झाड तर येतच नव्हतं डायरेक्ट, म्हणजे विकतच नाही ते ऑनलाईन. आणि तेल किंवा ते पाणी असतं रोजमेरीचं तेच विकायला ते दाखवायचे, सर्च केल्यानंतर यायचं. त्याच्यामुळे ना दीदी सारखे म्हणायचे मम्मी आपण झाडच घेऊ. दीदीच्या पप्पांना पण आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही कुठल्या लांबच्या नर्सरीमध्ये गेले तर नक्की विचारा त्यांना. आणि त्यांना पण माहिती नसायचं की रोजमेरीचं झाड कसं असतं, ते पण नवीनच ऐकायचे आणि ते विचारायचे कसं असतं आम्हाला दाखवा असं. मग मोबाईलवर सर्च करून ते त्यांना दाखवायचे, पण त्यांनाही नॉलेज नाही आहे झाडांबद्दल, फक्त ते विकतात म्हणून विकतात. तर असं. आणि मग बाय चान्स आम्ही गावात गेलो होतो, नर्सरीवाल्याकडे पॉट घ्यायचे होते आम्हाला. तर तेव्हा ही सहज दीदी म्हटली की मम्मी रोजमेरीचं यांच्याकडे मिळेल का? तर म्हटलं नाही गं, मी आधी येऊन गेली, यांच्याकडे नाही आहे म्हटलं. असं बोललीस तेवढ्यात ते नर्सरीवाले काका होते, त्यांनी ऐकलं आणि लगेच बोलले की मी आणलेलं आहे आता ते झाड माझ्याकडे मिळेल म्हणे. मग आम्ही झाडच घेऊ. आमच्यासोबत अजून दुसऱ्या लेडीज होत्या ना, त्या पण बोलल्या की आम्हाला बरं झालं तुमच्यामुळे माहिती पडलं की हे झाड अशा अशा कामातला येतं. तर चला आता त्याचंच ऑइल बनवणार आहे. त्याच्यासाठी कुठले कुठले साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते.
इथे लाल जास्वंदीचे फुलं घेतलेले आहेत आणि त्याचेच पानं घेतलेले आहेत आणि मेथीदाणा घेतलेला आहे, कांद्याचे टरफलं आणि रोजमेरीचं पानं. तर इतके साहित्य घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कॉलंजी असेल तर तीसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे संपली. जेव्हा पण किराणा भरत असते तेव्हा पण मी घेऊन येते. मेहंदी लावते तेव्हा पण त्याच्यामध्ये ॲड करते मेथी पावडर आणि कलोंजी पावडर. पण आता संपली म्हणून आता काही टाकत नाही आहे. आणि तेलच्या बॉटल घेतलेल्या आहेत बघा. हे तेल वापरतो आम्ही, कुठलंही तुम्ही तेल घेऊ शकता त्याच्यामध्ये आणि हे ह्या एवढ्या वस्तू तुम्ही टाकू शकता. तर आता इथे कढई ठेवलेली आहे. आता हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकते. खिडकी उघड का दीदी?
तो पूर्ण हे उघडून जातो. गॅस बंद करून दिला.
केला. ती पण तिकडची उघड बाई. गार झाल्यावर ह्याच बॉटलमध्ये भरता येईल, म्हणजे ही फेकायची नाही. ती झाकण उघडून घे ना त्याच्यातलं पूर्ण. रोजमेरीचे पानं पहिल्यांदाच ॲड करते मी, कारण हे झाड आत्ताच घेऊन आले ना त्याच्यामुळे. नाहीतर मग हे नव्हतं तेव्हा फक्त कांद्याचे हे असे पाकळ्या आणि जास्वंदीचे फुलं, पानं आणि कढीपत्तासुद्धा टाकायची. पण आता कढीपत्ता पण नाही आहे. कोलंजी अख्खे दाणे कोलंजीचे टाकायची आणि जर मेहंदीमध्ये टाकायचं असेल तर मग त्याचे पावडर बनवून घ्यायची, मिक्सरने बारीक करून घ्यायची कोलंजी आणि मेथी पावडरसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायची जर मेहंदी लावायची असेल तर. आणि त्याच्यामध्ये आवळा पावडर पण टाकायची. तर तेलमध्ये एवढे मी वस्तू वापरलेले आहेत, इतक्या वस्तू. तर तेलात फक्त इतक्या वस्तू वापरलेल्या आहेत. आता कढीपत्ता पण नाही आहे आणि कोलंजी पण नाही आहे त्याच्यामुळे. हे तेल बनवण्यासाठी लोखंडी कढईचाच वापर करायचा, दुसऱ्या कढईचा वापर करायचा नाही, म्हणजे दुसऱ्या धातूचा वापर करायचा नसतो. ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिक हे वापरायचं नाही. तर मेहंदीसाठी किंवा तेल बनवण्यासाठी मी लोखंडी कढईचाच वापर करत असते आणि त्याच्यामध्ये छान होते.
व्यवस्थित सगळे जिन्नस तेलामध्ये उतरतील. हे बघा दीदीचे केस कसे लालसर दिसताय. तर पूर्ण असे खूप गळतात ना, त्याच्यामुळे तुटलेले केस परत येतात, तर अजिबात चांगले दिसत नाही तिचे केस आणि असे लालसर सारखे दिसतात. आणि तिच्या केसांची क्वालिटी जरा पातळ आहे, तर त्याच्यामुळे ना आणि गळायचं प्रमाण पण खूप वाढतो. जसं वातावरण बदलतो तसे तिचे केस गळायला लागतात. उन्हाळ्यात कमी गळतात, पण आता पावसाळा सुरू आहे ना, त्याच्यामुळे जास्त गळतात तिचे केस. तिच्यासाठीच हे तेल बनवते खरं तर. आणि रोज मग थोडंफार लावते आणि जेव्हा केस धुते त्याच्या अगोदर खूप अशी चंपी करून देते मी तिची. मग केस खूप सिल्की आणि असे काळेभोर दिसतात, स्ट्रॉंग होतात केस. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या की खूप छान घरच्या घरी तेल तयार होतो. बघा, आपल्याला विकत घ्यायची सुद्धा गरज नाही. विकतचं आपण कितीही भारी घेतलं पण आपल्याला माहिती नसतं कसं. आणि ह्या तेलापासून खरंच रिझल्ट मिळतो, शंभर टक्के रिझल्ट मिळतो मला तरी वाटतं.
ऐसे एकदम तो.
हे तेल झालेलं आहे बघा, गाळून कलर छान असा पिवळा झालेला आहे. त्याचे सगळे चिन्हच त्याच्यामध्ये दे गेलेले आहेत. तर आता झालं, गार झालं की मग बॉटलमध्ये भरून घेईल. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की केसांचा रिझल्ट कसा आलेला आहे ते. तर हे दरवेळेस मी बनवत असते बरं का, असं साधं तेल मी कधीच वापरत नाही, असंच तेल बनवून घेते आणि लावत असते मी, आणि हेच तेल आणत असते मी रेग्युलर. तर आत्ता ह्या घरामध्ये पहिल्यांदा असं तेल बनवलेलं आहे मी. तर आता कंटिन्यू बनवत जाईल, रेग्युलर रुटीन आपल्या सुरू झालेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी काम आवरून झालेलं आहे घराचं, आणि जे काम मोठे होते करायचे, रेलिंग वगैरे बसवायचे, ते सगळं झालेलं आहे. आणि आता आपले जे पण स्किन केअर म्हणा, केसांचं म्हणा, सगळे मेहंदीचं जर तुम्हाला हवं असेल तर मी मेहंदी कशा प्रकारे बनवून लावते ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेल. तुम्हाला हवं असेल तर मला नक्की कमेंट करा. तर चला आता तेल गार झालं की मग वाट बघते थोडा वेळ गार व्हायची, आणि मग दीदीच्या केसांचं हे सुद्धा फेकणार नाही आहे मी, दीदीच्या केसांना लावून देणार आहे. म्हणजे याच्यामध्ये भरपूर तेल आहे अजून, हे बघा, तर ते काही फेकणार नाही आहे. थोडंसं त्याच्यामधून तेल गेलं की मग तेव्हा दीदीच्या केसांना लावेल, आणि गार पण व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे ठेवून देते असंच.
आता तेल गार झालेलं आहे तर भरून घेते याच्यामध्ये बॉटलमध्ये. मस्त तेलाचा वास येतोय बरं का.
तेल तयार झालेलं आहे. आता रोज दीदी आम्ही सगळे लावू आणि त्याचा रिझल्टही तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्याचा मस्त सुगंध पसरलेला आहे बघा, कारण सगळ्या गोष्टी आपण टाकलेल्या होत्या त्याच्यामध्ये, फक्त कढीपत्ता नव्हता आणि कॉलेंजी पावडर नव्हती.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. माझा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.